नमस्कार, KHARA Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. राज्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला असून महायुती व महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी शिवसेना प्रवक्ते शिंदेगट अरुण सावंत यांनी महिलांना काय आव्हान केले व काँग्रेसचे नाना पटोले, विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे यांच्यावर बोलताना ते काय म्हणाले ते बघूयात त्यांच्याच शब्दात. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
सत्तेची लालसा आणि खुर्चीचा मोह या पायी आंधळी झालेल्या महाविकास आघाडीने आणि त्यांच्या नेत्यांनी, खास करून विजय वडेट्टीवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी महिलांच्या उन्नतीकरिता सरकारने, महायुती सरकारने जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुरू केलेली आहे, या योजनेच्या विरोधात नाना प्रकारे त्यांनी खोट्या खोट्या बातम्या पसरवायला सुरुवात केलेली आहे, विरोध करायला सुरुवात केलेली आणि खोटं नॅरेटिव्ह पसरवू लागलेले आहेत. आता पहा, कालच त्यांनी विविध टुकार वर्तमानपत्रांद्वारे आणि यूट्यूबमधील काही माध्यमांद्वारे अशी अफवा पसरवली आहे की ही जी काही मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना आहे, ही योजना एकतीस ऑगस्टला खरं तर बंद होणार आहे, परंतु हे महाविकास आघाडीचे नेते असं खोटं गोष्टी सांगत आहेत की एक ऑगस्टलाच या योजनेची लाभार्थींची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे एक ऑगस्टला ही बंद होणार आहे असा त्याचा अर्थ निघतो. परंतु जनतेला मी आवाहन करेन, खास करून या महाराष्ट्र राज्यातील महिलांना माझं हात जोडून आवाहन आहे की या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जे काही खोट्या गोष्टी सांगितल्या जात आहेत त्या फक्त आणि फक्त सत्तेच्या लालसेपोटी पसरविल्या जात आहेत आणि यामध्ये जनतेचं, खास करून महिलांचं नुकसान होणार आहे. तेव्हा महिलांनी जागरूक राहावं. ही जी काही योजना आहे ही एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे आणि जुलैपासून त्याचं बेनिफिट सर्वांना मिळणार आहे. तेव्हा कुणीही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. एकतीस ऑगस्ट ही या योजनेची शेवटची तारीख आहे. तोपर्यंत आपण निश्चिंत राहून या योजनेचे फॉर्म भरावेत आणि हिचे योजनेचे फायदे आपण घ्यावेत असं मी आपणास कळकळीचं आवाहन करतो. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांद्वारे हा जो काही जो काही खोटा प्रचार चालू आहे त्याचा मी निषेध करतो.